नमस्कार, मी Kavita. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी इथे एक प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई करून घेतली आहे आणि इथे बघा एक पार्ट हा मोठा झाला आहे. आता मी हा जाणून बुजून मोठा घेतला आहे की आपल्याला आज, कारण आपल्याला आज बघायचं आहे की एक पार्ट मोठा आणि एक पार्ट लहान असा का होऊन जातो. तर असं होऊ नये म्हणून कटिंग करतानाच आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये हे पार्ट लहान मोठे होऊ नये म्हणून काय करायचं, कटिंग करताना काय काळजी घ्यायची हे बघणार आहोत. आणि असं जर झालं तर बघा ह्या ठिकाणी हे बघा पफसुद्धा व्यवस्थित येत नाही आणि शिलाईसुद्धा व्यवस्थित येत नाही, पूर्ण ब्लाऊज आपलं खराब होतं. तसं व्हायला नको आहे. तर खास करून हे नवीन शिकणाऱ्यांमध्ये हा प्रॉब्लेम येत असतो. तर आपण बघूया पेपर कटिंगवर की ही कटिंग कशी करायची, हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. तर चला मग करूया आपण व्हिडिओला सुरुवात. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता हे बघा, मी इथे आहे ना प्रिन्सेस कट ब्लाऊजची बघा इथं मार्किंग करून घेतली आहे. तर आपल्याला हा एक पार्ट वेगळा निघणार आणि हा एक पार्ट वेगळा निघणार जेव्हा आपण इथून हे मधला टक्स आपण हे जे कटिंग करून घेऊ तेव्हा. तर काय होतं मग नंतर आपण जोडतो, तर जोडल्यानंतर काही वेळेस काय होतं, एक पार्ट मोठा आणि एक पार्ट छोटा होऊन जातो. जास्त करून हाच पार्ट आपला मोठा होतो किंवा हा पण होतो, पण हा जास्त करून होतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तर बघा जर आपण दोन्हीकडून टक्स घेतला, समजा इकडून दीड इंच आणि इकडून दीड इंच, तर त्यावेळेस हा प्रॉब्लेम एवढा होत नाही. पण समजा आपण एकाच साईडनी जर मोठा टक्स घेतला तर हा प्रॉब्लेम होतो. तर त्यावेळेस काय करायचं आहे, तर बघा इथं आपला हा टक्स पॉईंट आहे, तर तिथपर्यंत आपल्याला ही जी रेषा आहे ती मोजून घ्यायची. तर किती आली, पाच. आणि इकडं पण आपल्याला मोजून घ्यायचं आहे ही तिरपं. तर इकडं जेवढं आलं आहे पाच, काही वेळेस साडेचार येणार, काही वेळेस पाच येणार, सहा येणार, तुमचं जेवढं पण आलेलं असेल हे अंतर, ते अंतर इथं आहे बाई, इथं ह्यो जो टक्स पॉईंट आहे तिथून तर इथपर्यंत आपल्याला तेवढंच अंतर मोजून घ्यायचं आहे आणि एक मार्किंग करायची आहे. आणि ती मार्किंग केल्यानंतर आपण ह्या साईडला आपली जी काही आपण पाठीमागचा भाग कट केलेला असतो तो ह्या साईडला इथून मुंड्यापासून ते इथं ठेवून घ्यायचा आहे. आणि जितकं पण इथं येईल तिथं पण आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. जिथं पण येईल तिथं आपल्या पाठीमागचा जो भाग आपण कट केलेला असतो त्याची फिटिंगची जी साईड आहे ती आणि ही ठेवून बघायची आहे. आणि इकडे सुद्धा आपण वाढवून घेत असतो. आता मला फक्त याच्याबद्दलच बोलायचं होतं म्हणून मी हे वाढवलेलं दाखवलं नाहीये. तर बघा हे जे अंतर आहे इतकं जेवढं येईल तेवढंच इकडे घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या ठिकाणी आपल्याला एक इथून आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. समजा जर हे इथपर्यंत आलंय डायरेक्ट फिटिंगची टीप, फिटिंगची जी आपण जी पाठीमागचा भाग आपण ठेवून जे येईल शेवट ते जर इथपर्यंत आलंय तर इथून इथपर्यंत आपल्याला रेष मारायची आहे. जर इथपर्यंत आलं असेल तर इथून इथपर्यंत आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे आणि त्याच लाईनीत आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
लांड्यांपेक्षा आपली संख्या कमी असं म्हणायचं माणसाने. म्हणजे सगळे लांडगे धरून सगळे भारताची संख्या वाढते, ते नाही दिसत. इथं लोकांचे तीन तीन पोरं होऊन द्यायचे आणि खायला प्यायला काय सरकार आणून देणार आहे का? तो देतो का पैसे शाळेचा? मग ठीक आहे, एक पोरग होऊ द्यायचं एक. नाही, काय करायचं, सरकारने सांगायचं तीन पोरं होऊ द्या, दोन पोरांचा खर्च आमच्यावर, एका पोराचा खर्च तुम्ही. लोक चार चार पाच पाच होऊ देतात.
हे बघा, आता हा एक भाग आपला कटिंग झालाय.
मग दोन पोरांचा खर्च दोन पोरांचा खर्च सरकारने करायचा, एका पोराचा खर्च
आता बघा, आता तुम्ही जर आपण जर हे असं जोडायला घेतलं,
काय नाही ना, तेवढं त्यांना खाऊ पिऊ घालायचं, तेवढं त्यांना दिलं ते गेलं
हे बघा याचा टक्स आणि हा टक्स कुठं चालला आहे, तर हे हा भाग आहे तो मोठा होऊन जातो. तर त्याच्यामुळे आता आपण इथून असं कट करून घ्यायचं आहे.
आम्हाला नीट खाऊ नाही घातलं, नीट शाळेत नाही घातलं, नीट शिकवलं नाही, असं होतं. त्याच्यापेक्षा एकच होऊ द्यायचं, कोणाला
आता हे बघा, आता हे कट झालं आहे.
द्यायचं आणि त्यालाच नीट शिकवायचं.
हे बघा, आता बघा
नाही.
बराबर येत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची जेव्हा कटिंग करता तेव्हा हे दोन्हीही भाग आपण बघून घ्यायचे आहे. जेवढं इकडे येईल तेवढंच आपण इकडे पण घ्यायचं आहे आणि त्या प्रकारे आपण ही कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपला कोणताही पार्ट खालीवर होत नाही आणि आपली फिटिंग पण व्यवस्थित येते, ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित येते येतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.